जावई नितीन अनिल पतंगराव याचा खून केल्याप्रकरणी सासरा महेश शिवाजी शेजेराव व मेहुणा हर्षवर्धन महेश शेजेराव यांना मुंबई उच्च न्यायालयाने जामीन मंजूर केला. या हकीकत अशी, नितीन यांचे लग्न अस्मिता महेश शेजेराव यांच्यासोबत आठ डिसेंबर दोन हजार वीस रोजी झाले होते. लग्नानंतर अस्मिता ही नितीनच्या घरी तीन महिने नांदली व नंतर सासरकडील व्यवस्थित वागणूक देत नाहीत म्हणून नांदायला गेली नाही. यानंतर दोन हजार एकवीस मध्ये अस्मिताचे वडील महेश शेजेराव यांनी अस्मिताच्या नावाने पोटगीचा दावा दाखल केला होता. त्यामध्ये कोर्टाच्या आदेशाने तडजोड होऊन अस्मिताला एक लाख पंचाहत्तर हजार रुपये डीडी स्वरूपात दिले. त्यानंतर नितीनने घटस्फोट मिळण्याकरता कौटुंबिक न्यायालय सोलापूर येथे अर्ज केला होता. सदर प्रकरण प्रलंबित होते. तसे नितीनचा मित्र प्रदीप पाटील याने महेश शेजेराव यांचा मुलगा हर्षवर्धन शेजेराव याच्या विरोधात विजापूर नाका पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली होती. चार फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास नितीनने भावाला फोन करून सांगितले की मला एस हित कजागवालेच्या घरापाशी लय मारले, तू ये. त्यावेळी तो आणि आई वडील असे लगेच कजागवाले यांच्या घराजवळ गेले असता नितीन हा रस्त्याच्या कडेला बसला होता. त्याच्या डोक्यातून, तोंडातून, नाकातून रक्त येत होते. यावेळी नितीनने सांगितले की त्याला सासरा महेश शेजेराव, मेहुणा हर्षवर्धन शेजेराव, श्रीकांत कोळी आणि इतर चार पाच साथीदारांनी मिळून लोखंडी रॉडने, काठीने, लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर जखमी नितीनला सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारासाठी नेले असताना डॉक्टरांनी तपासणी करून नितीन यास मयत घोषित केले. आरोपींविरुद्ध एमआयडीसी पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद झाला होता. सोलापूर येथील सत्र न्यायालयात जामीन मिळण्यासाठी अर्ज दाखल केला होता. तो अर्ज न्यायालयाने फेटाळला होता. त्यावर आरोपींनी मुंबई उच्च न्यायालयात जामीन मिळण्यासाठी अर्ज दाखल केला होता. यात दोन्ही पक्षाचे युक्तिवाद ऐकून न्यायमूर्तींनी आरोपींची पंचवीस हजार रुपयांच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर केला. यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट विक्रांत फताटे, ॲडव्होकेट संतोष म्हमाणे यांनी तर सरकारतर्फे सबीर मानगावकर यांनी काम पाहिले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.